सोमवार २२ जुलै दुपारची गोष्ट. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या एका बातमीने पुणे जिल्हा हादरला. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली. विवाहबाह्य संबंधातून एक महिला प्रियकराकडून गर्भवती राहिली होती. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गर्भपात करताना महिलेचा अचानक मृत्यू झाला. आपलं भांडं फुटू नये म्हणून प्रियकराने मृत प्रेयसीची विल्हेवाट लावायचं ठरवलं. आरोपी प्रियकराने आपल्या मित्राच्या मदतीने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह इंद्रायणी नदीत फेकून दिला. त्याच्यासोबत महिलेचे 2 व 5 वयवर्षे असलेले मुलंसुद्धा होती. हा संपूर्ण प्रकार पाहून ती दोघं चिमुकली रडू लागली. निर्दयपणाचा कळस म्हणजे आरोपींनी हे प्रकरण समोर येऊ नये म्हणून मृत झालेल्या त्या महिलेच्या दोन्ही मुलांनाही जिवंत पाण्यात फेकून दिलं. ही संतापजनक घटना 9 जुलैला घडली. 6 जुलैला गर्भवती प्रेयसीला आणि तिच्या दोन्ही मुलांना घेऊन प्रियकर कळंबोलीला येथे गेला. तेथील अमर रुग्णालयात प्रेयसीचा गर्भपात करण्यासाठी आला. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रेयसीचा 8 जुलैला मृत्यू झाला. मग गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेने मध्यस्थी करत मृतदेह गजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाडच्या सोबतीने मावळमध्ये आणला. गजेंद्र आणि रविकांतने 9 जुलैला अंधारात इंद्रायणी नदीच्या वाहत्या प्रवाहात मृतदेह फेकून दिला. नंतर प्रेयसीची दोन्ही मुलं रडू लागली. आता या दोघांमुळे आपलं बिंग फुटेल या भीतीने निर्दयपणाचा कळस गाठला व त्या आईसाठी रडणाऱ्या दोन्ही मुलांना नदीच्या वाहत्या प्रवाहात फेकून दिलं. दुसऱ्या दिवसांपासून आरोपी व त्याचा मित्र काहीच घडलं नाही असं वावरू लागले. दरम्यानच्या काळात मृत महिलेसोबत संपर्क होत नसल्याने तिच्या कुटुंबियांनी तळेगाव एमआयडीसी पोलिसात तिघे हरवल्याची तक्रार दिली. मग पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवलं. प्रेयसीला गजेंद्रने अनेकदा फोनवरून संपर्क साधल्याचं आणि गजेंद्रने मित्र रविकांतशी त्याच दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्याचं तपासात समोर आलं. याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी दोघांना बोलवून त्यांची कसून चौकशी केली. मात्र दोघेही उडवाउडवीची उत्तरं देत होती. शेवटी पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या आणि दोघांनी शेवटी संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. तळेगाव पोलिसांनी या दोघांना बेड्या ठोकल्या असून पुढील कारवाई सुरू आहे.